नमस्कार, मी अविनाश कडुबा रावते, बळीराजा हायटेक रोपवाटिका, बहिरगाव, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. शेतकरी बंधूंनो, आरडोर सीडचं ट्रीमेलो झेंडू तर आपण ओळखताच, तो बऱ्याच दिवसापासून आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवतोय. आणि त्याचबरोबर त्यांचा टोमॅटोमध्ये जी व्हरायटी आहे, गुरु नावाची व्हरायटी, ती व्हरायटी आपण गेल्या 2-3 वर्षापासून शेतकऱ्यांना देतोय. आणि त्या व्हरायटीबद्दल आजच्या याच्यामध्ये मार्केटमध्ये चालणारी व्हरायटी, व्यापाऱ्यांच्या पसंतीची व्हरायटी आज ती होते. तर त्याचबरोबर आर्डोरचं आपण कलिंगडमध्ये विराट आणि विजय हे दोन वाण गेल्या 2-4 वर्ष 4 वर्षापासून आपण ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवतोय. शेतकऱ्यांची डिमांडही त्या व्हरायटीची चांगली आहे. त्याबरोबर विजय हे वाण आपण थंडीमध्ये देतोय. थंडीमध्ये त्याचं एक 3 ते 5 किलोपर्यंत त्याचं फळ जात आहे. त्याची पण डिमांड मागणी चांगली आहे शेतकऱ्यांची. आणि त्याचबरोबर विराट विराट हे वाण आपण उन्हाळ्यासाठी देतोय की उन्हाळ्यामध्ये त्याची एक 4 ते 7 किलोपर्यंत त्याची साईज जाते. तर माझी सर्व शेतकरी बंधूंना विनंती आहे की त्यांनी आम्ही या वाणाची कंपनीबद्दल बऱ्याचशा काही व्हरायटीबद्दल लागवड करायला रिक्वायरमेंट करतोय, तर शेतकऱ्यांनी एक विचार करून त्याचसोबत आर्डोर सीडचा गुरु हा टोमॅटो गावरान सेगमेंट, तर त्याचीही शेतकऱ्यांची डिमांड ही पुन्हा पुन्हा येत आहे. ती का तर त्याचे एक कलर क्वालिटी, किपिंग क्वालिटी आणि सेटिंगचा त्याचा भाग हा खूप छान असल्यामुळं आणि व्यापाऱ्यांचीही डिमांड असल्यामुळं त्याचीही मागणी वाढते. आमच्या रोपांचं वैशिष्ट्य म्हणजे की आज शेतकऱ्यांच्या रिक्वायरमेंटनुसार, त्यांना गरजेनुसार आणि ते कुठल्या पद्धतीत गरजेचं आहे शेतकऱ्यांना, कशा पद्धतीने शेतामध्ये पण त्याचा योग्य प्रकारे त्याची वाढ होण्यासाठी किंवा जास्त खर्च होऊ नये शेतकऱ्यांना, त्या पद्धतीने आम्ही विचार करतोय. तर त्यामध्ये जाडी असेल, रोपांची जाडी असेल, त्याचा जारवा असेल, मुळं असेल, याच्यावरही आम्ही खूप काही काम करतोय. आणि तो जारवा असेल, काडी असेल, तर हे याची शेतकऱ्यांची पसंतीचं झाले, त्यामुळे शेतकरी आमच्याशी अटॅच झाले बरोबर. तर शेतकरी बंधूंनो, मला एकच सांगायचं आहे की ह्या ज्या आर्डोर सीडच्या ज्या काही व्हरायटी, टोमॅटो आहे, कलिंगड आहे, झेंडू असेल, या सगळ्या व्हरायटी आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर सगळ्यात जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी याची लागवड करावी. त्याचबरोबर बळीराजा रोपवाटिकेमध्ये आजपर्यंत जे काही शेतकरी जोडले असतील की त्यांना पुन्हा पुन्हा आमच्याकडे येण्याची जी काही ओढ आहे, तर त्यासाठी आमची क्वालिटी असेल, काही असेल, तर तो भाग आम्ही आणि सेवा ही खूप महत्त्वाची आहे. तर शेतकऱ्यांना आम्ही बांधापर्यंत सेवा देण्याचं काम करतोय. तर शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की सर्वांनी आमच्या या बळीराजा रोपवाटिकेला जोडले जावं आणि आमच्यासोबत काम करावं. धन्यवाद.